तुमच्या कुटुंबाची गैरसोय झालेली आहे, हाल अपेष्टा आहेत, किती कठीण परिस्थितीतून तुम्हाला जावं लागतं. काल परवाचं उदाहरण बघितलं आपण, मिरीवरून येताना चालू गाडीचे चाकं निखळले गेले, इतक्या ड्युट्या. काल आपले एक ड्रायव्हर तिथं शासकीय रुग्णालयावरती त्या झाडावरती जाऊन बस आदळली, म्हणजे आतमध्ये 57 प्रवासी आणि मुलं होती. इतका ताणतणाव तुमच्या जीवनामध्ये वाढलेला आहे, कारण सारखं स्टिअरिंगवरती बसलं, गाडीत बसलं की सारखा विचार येतो, पगार एवढा आणि त्याची तोंड बोळवण कशी करायची याचा विचार सातत्याने तुमच्या डोक्यामध्ये असतो. आणि म्हणून तुम्हीही माणसं आहात, अख्खं आयुष्य या सगळ्या महामंडळामध्ये तुम्ही घालत आहात, म्हणून तुम्हाला देखील वेतन चांगल्या प्रकारचं मिळालं पाहिजे. तुमची जी मागणी आहे ती मागणी अत्यंत रास्त आहे, या मागणीला आमचा पाठिंबा आहे. जर संध्याकाळपर्यंत, खरं म्हणजे हे सरकारचं लक्ष वेगवेगळ्या ठिकाणी आहे, आपल्याकडे इथल्या कामगाराच्या विरोधी सरकार आहे, शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे, आरक्षण धोरणाच्या विरोधी सरकार आहे, म्हणजे सगळ्याच जे जे काही शोषित घटक आहेत त्यांच्या विरोधामधलं हे सरकार आहे. आणि योजना तर अशा पद्धतीच्या राबवल्या जातात की पुन्हा आमचं सरकार, आम्ही सत्तेमध्ये यावं, आम्ही मुख्यमंत्री व्हावं, अशा पद्धतीच्या योजना आहेत. परंतु आपण घेतलेला निर्णय हा सनदशीर मार्गाने आहे, लोकशाही मार्गाने आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या माध्यमातून दिलेला जो अधिकार आहे आंदोलनाचा, त्या पद्धतीनं तुम्ही आंदोलन करत आहात. आता वरचे नेते मंडळी काय निर्णय घेतात, तुमच्यात अनेक विकृत्या निर्माण झाल्यात. काल एक कोणतरी मुंबईचा एक विकृत ॲडव्होकेट अचानक तुमच्यात घुसला, कधी एसटी कामगाराचा नेता केला तुम्ही, काही समजलं पण नाही आम्हाला. तुमच्याच लोकांनी केलं, त्याला काय बोलताय काय कळत नाही. त्याच्यामुळं त्याला हे भोकायला लावतात. हा जो खरं म्हणजे त्याला त्याचं नाव गुणरत्न म्हटलेलं आहे ना, त्याच्यात एकही गुण नाही की त्याच्या नावामध्ये ते गुणरत्न नाव, एकही गुण नसलेला माणूस आहे. पण सारखं त्या सरकारची वकिली करतो, सरकारची दलाली करतो आणि इतकं या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी अख्खी बँक त्याच्या हवाली करून दिली, पण त्याचे पण 3-13 वाजले. त्याच्यामुळं हे सरकार काय करतंय, अशा पद्धतीची माणसं पुढे करतायत, त्याचा देखील निषेध व्यक्त करूया. आपण एकजूट जर राहिलो तर निश्चितच हे सरकार नमणार आहे. आणि म्हणून वरच्या नेत्यांनाही सांगा, आता दिलीपराव जसं तुम्ही म्हटले प्रॉपर तोडगा निघाला पाहिजे, बरोबर आहे ना, त्याच्याशिवाय आम्ही हटणार नाही. आणि मग उद्या आंदोलन संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या समेत बैठक झाली, चांगला तोडगा निघावा, सन्मानजनक निघावा, पगाराच्या म्हणजे वाढ व्हावी. आणि जर तसं काही झालं नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याची तयारी तुमची असेल तर ती तयारी ठेवा. आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडी आणि एक शेवगावकर म्हणून आपण सगळे एका कुटुंबातले आहोत. तुम्ही इथं बसा रस्त्यावरची आंदोलन करायला आम्हाला सांगा. अरे कारखानदारांना पॅकेज देतात, कारखान्यांना, हे सहकारी साखर कारखान्यांना पॅकेज, आणि का तर ते भविष्याच्या निवडणुकीमध्ये ते निवडून येतील आणि सरकार चालवतील. म्हणजे कारखान्यांना कोट्यवधींचे पॅकेज देण्यापेक्षा तुम्ही गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या हे जे काही चालक वाहक आहेत यांचे पगार वाढवा, निश्चितच हे तुम्हाला दुवा देतील आणि आशीर्वाद देतील. तसं त्यांना करायचं नाही. आणि म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये एक निसर्गाचा नियम आहे, तोंड दाब, नाक दाबलं की तोंड उघडत असतं. तुम्ही मंडपाखाली बसून राहा आणि आम्हाला संजू भाऊ आम्हाला सांगा पुढचं काय आंदोलन करायचं रस्त्यावरचं ते. आम्ही रस्त्यावरचेच कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे त्यांना जिरीस आणू आपण सांगतो. त्यामुळे अधिक बोलत नाही. तुमच्या सगळ्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचा जाहीर पाठिंबा आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या प्रश्नांसाठी कालही होतो, आजही आहे आणि भविष्य काळात देखील राहू, अशा पद्धतीचा एक शब्द तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.